यात्रेत दंगा करत असल्याची तक्रार पंच कमिटीकडे केल्याचा राग मनात धरून अशोक तानाजी भोसले या तरुणाचा खून केल्याबद्दल धुळगाव येथील पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा जिल्हा सत्र न्यायाधीश डी वाय गौड यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिले. न्यायालयाने या आरोपींना भादवी कलम तीनशे दोन, एकशे एकोणपन्नास, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस अन्वये दोषी धरून शिक्षा सुनावली. सरकार पक्षाकडून या खटल्यामध्ये एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. संदीप दादोसो चौगुले वय सव्वीस, विशाल बिरुदेव चौगुले वय तेवीस, नानासो उर्फ सागर माणिक चौगुले वय वीस, कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग कानप वय पंचवीस, विजय आप्पोसो चौगुले वय तेवीस, सर्व राहणार आग्रन धुळगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. सुनावणी दरम्यान सागर बाळासो चौगुले याचे निधन झाले आहे, तर बिरू पांडुरंग कोळेकर या संशयिताला निर्दोष करण्यात आले आहे. यापैकी संदीप व विशाल चौगुले गेली सात वर्षे न्यायालयीन कोठडीत आहेत. खटल्याची पार्श्वभूमी अशी, धुळगाव येथे यल्लम्मा देवीची यात्रा प्रत्येक वर्षी भरत असते. दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी देवीच्या यात्रेनिमित्त तमाशाचा कार्यक्रम होता. तमाशाच्या कार्यक्रमामध्ये संशयित आरोपी दंगा करत असल्याची तक्रार मयत अशोक व त्यांचा भाऊ प्रकाश भोसले यांनी केली होती. त्याचा राग मनात धरून रात्री एकाच्या दरम्यान आरोपींनी अशोक भोसले गुप्तीकुकरी व काट्याने अशोक व प्रकाशवर खुनी हल्ला केला. अशोक यांच्या मांडीवर अनेक कमरेखाली धारदार हत्यारांनी भोसकून अनेक वार केले. तसेच काठ्याने पाठीवर जबर मारहाण केली. या घटनेमध्ये प्रकाश अशोक यांच्या मांडीवर अनेक कमरेखाली धारदार हत्यारांनी भोसकून अनेक वार केले. तसेच काठ्याने पाठीवर जबर मारहाण केली. या घटनेमध्ये प्रकाश यांच्या डोळ्यावर, हातावर व कमरेवर काट्याने जबर मारहाण करून जखमी केले. आकाश यांच्यावर केलेले वार व मी लागल्याने त्यांना कवठे महांकाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी अशोक यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांमध्ये सात आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यांचा तपास पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड व स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे निरीक्षक राजन माने यांनी केला होता.
नमस्कार, माझं नाव प्रकाश तानाजी भोसले. मी आग्रन धुळगाव, तालुका कवठेमहांकाळचा रहिवासी आहे. दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आग्रन धुळगाव येथे यात्रेमध्ये माझा मोठा भाऊ अशोक भोसले याचा खून झाला होता आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे. आणि त्या निकालासाठी सर्वप्रथम मी आभार मानतो ते आपली केस ज्यावेळेस स्टँड झाली त्यावेळेस देशमुख साहेबांनी चांगल्या प्रकारे त्याचा तपास चालू ठेवला. आणि त्याच्यानंतर मी खास करून एक नाव घेऊ शकतो, आपले वंदना मॅडम, त्यांनी प्रत्येक वेळेस मला आम्हाला म्हणजे स साथ दिली, व्यवस्थित समजावून सांगितलं काय आहे काय नाही. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस देशमुख साहेब चेंज झाले त्याच्यानंतर आपले भोकरे साहेब आले आणि त्यांनी पण त्याच गतीने तपास सुरू ठेवला आणि आज निकाल तुमच्या समोर आहे. आज मला अत्यंत आनंद होतोय की माझ्या भावाच्या आत्म्याला शांती भेटली, एवढंच बोलू शकतो.
कवठेमहांकाळ तालुका यामधील आग्रन धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यल्लमा देवीची यात्रा होती आणि त्यामध्ये यल्लमा देवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगुलेचे मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल यातील फिर्यादी तानाजी भोसले, त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलेची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून. तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत, जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासो चौगुले, त्याच्यासोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील आरो जो मयत आहे अशोक याचा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला. तर ही घटना दोन हजार सतरामधली होती. त्याची सुनावणी दोन वर्षापासून चालू होती. यातील जो जे फिर्यादी आहेत तानाजी भोसले आणि या यातील जो जखमी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे ज्या त्यांच्यासमोर हत्यार आरोपींनी काढून दिली, कपडे गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली, या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्यादाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना आजन्म कारावास जन्मठेप या तीनशे दोनच्या गुन्ह्याप्रमाणे चौथे सत्र न्यायाधीश माननीय डी वाय गौडसाहेब यांनी शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपीस संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे. वास्तविकता अशी पाच जणांना जन्मठेप होण्याची सांगली जिल्ह्यातील ही म पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतली मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चालवलेली केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे. यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा, त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम, परत कवठेमहांकाळ कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असतात. कारण यामध्ये महत्त्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत, ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील सुप नामदार माननीय नामदार सर्वोच्च न्यायालय यांच्या न्यायनिवाड्यानुसार त्यांनासुद्धा तीनशे दोन प्रमाणे जबाबदार धरून त्यांनासुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली. ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे, कारण गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद भूषणावं वाटतं, परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते.